हॅलो गाईज, <laughs> तर हाय गाईज, मी वर्षा आणि आज आपण बनवतोय पावभाजी. तर मी नॉर्मल अशीच पावभाजी बनवत होते, तर आम्ही असा विचार केला, आम्ही म्हणजे मी आणि धनराजने, की चला आज पावभाजी बनवतोय. आणि आम्ही पावभाजी थोडीशी वेगळ्या प्रकारे बनवते, म्हणजे आत्ता आत्ता बनवायला लागले. तर मला असं वाटलं की चला तुमच्यासोबत पण ही पद्धत शेअर करूयात, म्हणजे तुमच्या प्रूफसाठी सांगते. हे बघा, माझी निम्मी तयारी झालेली आहे ऑलरेडी, सगळं झालेलं आहे, पण उशिरा मी डिसाईड केलं व्हिडिओ बनवायचा. तर चला आज बघूयात की मी कशी बनवते पावभाजी. सगळ्यात पहिल्यांदा मी बटाटे सोलून घेतलेत, एक बीटरूट आहे, 2 टोमॅटो आहेत, कांदा आहे, कांदा इन प्रोसिजर आहे, मला अजून कांदा चिरायचा आहे. इकडे एका साईडला मी फ्लॉवर, गाजर, सिमला मिर्च हे सगळं चिरून ठेवलेलं आहे. आता हे आपण बघूयात पुढं काय करायचं ते. कांदा चिरूयात. तर यूट्यूबला जरा माझं हे होतंय, काय बोलतात, थोडा गॅप पडतोय, म्हणजे इतकं व्यवस्थित मी कंटिन्युएशनमध्ये अपलोड करू शकत नाही आहे व्हिडिओज, कारण खूप साऱ्या गोष्टी खूप साऱ्या आहेत त्याच्यामागं रिझन्स. पण आता परत ट्राय करणार आहे की परत आम्ही हे करू, म्हणजे कंटिन्युएशन आणू आमच्या व्हिडिओजमध्ये. आणि तुम्ही सगळे मला खूप चांगला सपोर्ट करताय, म्हणजे अनएक्सपेक्टेडली अशा अचानकच व्हिडिओजला खूप व्ह्यूज येत आहेत, लाईक येत आहेत, तुमच्याला सगळ्या लोकांचे छान छान DM, छान छान कमेंट, खूप छान वाटतं वाचून. असा सपोर्ट करत राहावा आणि मी पण तुमच्यासाठी छान छान कॉन्टेंट आणत राहील. ट्राय तर नक्की करेल की मी छान काहीतरी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर चला आधी आपण हे सगळं चिरून घेऊयात. मी सगळं चिरून घेते मटेरियल आणि मग तुम्हाला भेटते. इकडे बघा, आपण ह्या 2 ताटांमध्ये जी सगळी सामग्री लागणार आहे पावभाजीला, चटणी मीठ सोडून आणि पावभाजी मसाला सगळं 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 एकत्रच घेतलंय. आता ह्या पावभाजीला तुम्ही झटपट पावभाजी पण म्हणू, आपण झटपट पावभाजी नाव देऊयात का ह्या पावभाजीला. त्यात आता मी काय करते, सगळ्यात पहिल्यांदा फ्लॉवर हे सगळे आपण तुम्हाला भाज्या मगाशी दाखवल्या त्या सगळ्या मी मिक्सरमध्ये कुकरमध्ये टाकून घेते. कुकर स्वच्छ धुतलेला असावा. गाजर पण घेतलंय आम्ही थोडंसं, आणि सगळ्या भाज्या मी टाकून घेते याच्यामध्ये, सगळ्या भाज्या. टोमॅटो टाकते, त्याच्यानंतर हे आपले वाटाणे टाकते, त्याच्यानंतर कांदा पण मी ह्याच्यामध्येच टाकून घेते, जो मी उभा चिरून घेतलाय. खूप पातळ नाही चिरला तरी चालेल, कारण नंतर आपल्याला तो मॅशच करायचा आहे. आणि ह्या सगळ्या भाज्या, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे बटाटा. I know तुम्हाला बटाटा थोडासा जास्त वाटत असेल इकडे बघताना, पण म्हणजे पावभाजीचा एक बेसच असतो तो बटाटा असतो, आणि आम्हाला दोघांना पण पावभाजीमध्ये बटाटा खूप जास्त आवडतो, त्यामुळे आम्ही असं डिसाईड केलं की आम्ही बटाटा घेतोय. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते. पाणी नॉर्मल पाणी आहे, कोमट वगैरे नाही केलं, कारण भाज्या नॉर्मल पाणी आहे, म्हणजे मी कोमट वगैरे काय नाही केलं. युजली मी भाज्यांमध्ये कोमट करून पाणी वापरते, पण हे मी नॉर्मलच वापरते, कारण माझ्या भाज्या गरम नाही आहेत. तर साधारण ह्या भाज्या बुडतील म्हणजे भाज्यांच्या थोडंसं वरती पाणी येईल एवढं पाणी मी टाकते. तर तुम्ही बघू शकता ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत एवढं पाणी हेचपर्यंत बटाटे तेवढं पाणी मी टाकलेलं आहे. आता चला आपण मिक्सर लावूयात, कुकर लावूयात. माझ्यासोबत ही गोष्ट नेहमी होते, का होते मला माहीत नाही, पण मी दरवेळेसच कुकरला मिक्सर म्हणते. तर हा मी आता कुकर लावून घेतलेला आहे आणि मी फुल गॅसवर आपण हे 10 मिनटं ठेवणार आहे. आणि जर तुम्ही शिट्ट्या करणार असेल तर 4 शिट्ट्या. तर गॅस पेटवलाय, 10 मिनिट झालेले आहेत. 10 मिनिटांनंतर मी कुकर काढते. तर गाईज तुम्ही आता बघू शकता भाज्या आपल्या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत. हे बघा एकदम छान. आता हा बटाटा नॉर्मल असा केला की मॅश होतोय. आता मी काय करणार आहे, मी ह्यातलं जे पाणी आहे, जे एक्स्ट्रा आमच्याकडून झालंय पाणी, ते मी पाणी काढून घेणार आहे, जेणेकरून भाज्या मॅश होतील. तुम्ही ही आमच्याकडून चूक झाली असं समजा, तुम्ही ही चूक करू नका की ओव्हर जे एक्सेस पाणी आहे, कारण पाण्यामुळं काय होतं मॅश करता येत नाहीत व्यवस्थित, भाज्या सटकतात. तर थोडंसं पाणी मापाचंच टाका. आम्ही पण कसे अजून शिकणारे खेळाडू आहे, त्याच्यामुळं चुका ह्या माणसाकडूनच होतात. तर मी अशा प्रकारे जे एक्सेस मला वाटतंय पाणी ते मी काढून घेते. जर मला रिक्वायर्ड वाटलं तर मी भाजीत नंतर टाकणार ते. ॲक्च्युली मी पाणी जास्त का टाकलं होतं, कारण लास्ट टाईम असंच एकदा माझ्याकडून पाणी कमी पडलं होतं आणि पावभाजीच्या भाज्या जर व्यवस्थित शिजल्या, भरपूर शिजल्या तरच ते छान लागतं, नाहीतर मग नाही, त्याला काय अर्थच राहत नाही. त्याच्यासाठी मी थोडं पाणी जास्त टाकते की हा ऑप्शन आपल्याकडे आहे पण भाज्या व्यवस्थित शिजतील. तर मी सगळं एक्सेस होतं जे पाणी ते मी सगळं काढून घेतलं एका पातेल्यामध्ये.
एक्सेस नाही येते.
ॲक्च्युली ते एक्सेस नाही आहे, ते यूज होणारच आहे नंतर, पण तरी मी काढून घेतलं आहे. आता मी हे जरा साईडला ठेवून घेते, जेव्हा मला याची गरज लागेल तेव्हा मी हे यूज करणार. आता मी काय करते, हा जो चमचा आहे त्यानं भाज्या मॅश करून घेते. ह्या भाज्या इकडे दाखवा एक मिनिट. अशा मस्तपैकी एकदम मस्त मॅश करून घेतलेल्या आहेत सगळ्या भाज्या, एकजीव झाल्या छान. आता मी कढईमध्ये तेल घेते.
थोडंसं जास्तच तेल घेतलंय मी, कारण पावभाजीला थोडंसं असं छान लागतं. का जरा जास्तच वाटतंय धनराज वगैरे?
असं नाही, पावभाजी पण राहतील.
चालेल ना?
तेलच राहतं.
हां, तर तांबडं तिखट टाकू का हे टाकू?
आवडते का?
नाही तांबडं. तर थोडासा आमचा शेफच थोडा कन्फ्युज्ड आहे, जरा समजून घ्या.
बटर आणायला
तर आमची मस्तपैकी हे झालेलं आहे, पोपट नाही. त्याच्यामध्ये धनराज एवढं टाकू का मसाला?
जास्त लागलं म्हणजे लागलं कारण ते भाजी असते ना.
गाईज तेल छान तापलेलं आहे, मी गॅस कमी करते आणि तुम्ही दाखवू शकता. त्यात मी मसाला टाकते, त्याच्यानंतर मी मीठ टाकते. मी मीठ भाज्या शिजताना टाकलं नव्हतं, त्यामुळे मीठ थोडंसं तुमच्या अंदाजानं टाकायचं व्यवस्थित. थोडंसं हायर साईडला टाक, म्हणजे नको हायर बियर काय नको. आणि पावभाजी मसाला अख्खी पुडी टाकून द्यायची, कारण त्याच्यामध्येच मेन चव असती. त्याच्यानंतर छान हे परतून घ्यायचं,
करपून
करपून नाही द्यायचं, पण मी गॅस कमी केला त्याच्यामुळे करपायचं काय टेन्शन नाही. त्याच्यानंतर थोडीशी वरून टाकायला मी कोथिंबीर घेतली, पण मला कोथिंबीर तेलातच टाकलेली आवडते, कारण त्याला छान अशी परतली जाते ते कच्च्या कोथिंबीरीपेक्षा तेलात टाकलेली कोथिंबीर. तर तुमची चॉईस, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला वरतून टाकायची तर तुम्ही वरून टाका. तर अशा प्रकारे आपलं हे सुंदर असं तयार आहे, काय म्हणतात त्याला, फोडणी तयार आहे. नंतर दाखवू एकदा फोडणी किती सुंदर दिसते, बघू शकता गाईज, छान फोडणी तयार आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकते आपण मॅश केलेल्या भाज्या. हे जरा जास्त सांभाळून टाका, जर तुम्ही हुशार असाल तर नीट टाका, नसाल हुशार थोडंसं मी हे परतते. आता पावभाजीचा सुगंध तर इतका सुंदर येतो, तुम्हाला काय सांगू. वास म्हणलेलं लोकांना आवडत नाही. मी एक दोन व्हिडिओत वास, यार मला वास आणि सुगंध माझ्यासाठी सेमच सेमच आहे. म्हणजे वास हा चांगला असतो आणि वाईट पण असतो, सुगंध चांगलाच असतो, पण सुगंध जरा फुलांचा असतो, असं माझं हे थॉट प्रोसेस आहे. पण लोक मला जरा हे करतात, ताई वास नाही सुगंध म्हणा, त्याच्यामुळे मी आजपासून भाज्यांचा पण सुगंध म्हणणार आहे. भाजीचा काय सुंदर सुगंध येतो, खरं सुगंध म्हणते म्हणल्यावरती सुंदर म्हणायची गरज नाही, है ना धनराज? सुगंध is sufficient. तर मला असं वाटतं हे जरा घट्ट आहे, त्याच्यामुळे हे आपल्याकडं पाणी होतं ते मी थोडंसं पाणी ॲड करते त्याच्यामध्ये, कारण हे नंतर शिजून
तुम्ही म्हणा दोघांना दोघांना.
हा, आता असं तुम्ही म्हणाल गाईज की तुम्ही दोघंच आहे खायला आणि इतकी जास्त का पावभाजी केली, तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही दोघं जण आहे सातारचे, भरपूर खाणारे. पावभाजी आमच्या दोघांचीही फेवरेट आहे, त्याच्यामुळे आम्ही पावभाजी पाव कमी खातो पण आम्ही भाजी जास्त खातो. दुसरी गोष्ट म्हणजे उद्या आहे सॅटर्डे, आज फ्रायडे आणि फ्रायडेला मी पावभाजी बनवते. तर ह्याच्यामध्ये काय फक्त आमचा आत्ताचाच डिनरच नाही आहे, ह्याच्यामध्ये आमची काय बोलतात उद्या सकाळचा ब्रेकफास्ट पण आहे, त्याच्यामुळं थोडीशी तुम्हाला जास्त दिसत असेल पावभाजी. तर अशा प्रकारे आपली पावभाजी सुंदर अशी बनवून तयार आहे. त्याला तुम्ही थोडंसं कोथिंबीर टाकून गार्निश करा, थोडंसं बटर टाकून गार्निश करा तुमच्याप्रमाणे, थोडे पाव शेकून घ्या आणि चवीला अप्रतिम बनते. तर मला ॲक्च्युली मी हातावरतीच खाते, तर आता तुमच्यासमोर व्हिडिओ बनवायचा म्हणलं थोडंसं स्टँडर्ड वागलं पाहिजे. सगळ्या दृष्टीने छान झाली. तिखट, मीठ, चव नाही जास्त नाही, थोडीशी झणझणीत झाली जशी आपल्याला आवडते तशी झणझणीत.
जास्त वेळ.
तर गाईज आपण पावभाजी मस्तपैकी अशी सर्व करून घेतलेली आहे. त्याच्यावरती थोडासा मी कांदा टाकते. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीज. आम्हाला पावभाजीवरती चीज आवडतं, चीज पावभाजी. आणि आता हे थोडं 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 मेल्ट होईल. आणि हे पाव भाजलेले आहेत. पाव आम्हाला कडक खूप आवडतात. तुम्हाला मी एक घास खाऊन दाखवते. लय तोंडाला पाणी आलेलं आहे. तर आता काही पावभाजी खाऊन बघते. खूप छान. तुम्ही पण तुमच्या घरी असे सिंपल आणि पटकन झटपट बनणारी पावभाजी बनवा, मस्त खावा, मस्त राहावा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. बाय.